Audio Jungle. Audio Jungle.
देशव्यापी हर घर तिरंगाच्या अनुषंगाने लोहारा येथे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्वपक्षीय पदाधिकारी, नेते उपस्थित होते.
स्वातंत्र्य दिन व ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्याबद्दल देशातल्या सर्व जनतेने ज्या पद्धतीने विश्वास ठेवून आपल्या देशाच्या नेतृत्वावर जो विश्वास ठेवलेला आहे, विश्वास दाखवलेला आहे आणि जे यशस्वी आपण काम केलेलं आहे, त्यासाठी स्वातंत्र्य दिन आणि ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी बद्दल या ठिकाणी आज या देश अभिमान म्हणून या ठिकाणी सर्व राष्ट्रभक्त, विद्यार्थी, देशावर प्रेम करणारे सर्व नागरिकाच्या वतीनं आज या ठिकाणी तिरंगा यात्रा रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या यात्रा रॅलीमध्ये सर्वजण कुठलाही पक्षभेद, पक्ष विरहित, पक्षभेद न ठेवता, कुठली जातपात न मानता या ठिकाणी सर्वजण एकीकृत करून आपण देशाबद्दल जनजागरण करायचं आहे. त्यानिमित्ताने या तिरंगा यात्रेचा आपण या ठिकाणी
सदर रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आझाद चौकापर्यंत काढण्यात आली. रॅलीमध्ये भाजपचे राजेंद्र पाटील, इक्बाल मुल्ला, उपनगराध्यक्ष हाजी अमीन सुंबेकर, प्रमोद बंगले, शिवसेना नेते अभिमान खराडे, दीपक रोडगे, बालाजी चव्हाण, मल्लीनाथ फावडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हरिभाऊ लोखंडे, भाजपा माजी जिल्हा चिटणीस विक्रांत संगशेट्टी, अनिल वांडकर, सुयश दंडगुले यांच्यासह शाळेचे विद्यार्थी उपस्थित होते.